नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट पी बी जोशी आपल्या जोशी लिगल टॉक या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत की अ, शेत जमीन ही एन ए रूपांतरित कशी करायची आणि त्यासाठी कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत आणि अर्ज कुठे करायचा आहे आणि पूर्ण संपूर्ण प्रक्रिया कशी करायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, कारण शेवटी मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे आणि कुठल्या चुका करू नये हे याबद्दलही थोडीशी माहिती देणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, एन ए म्हणजे काय? एन ए म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर. शेतजमिनी शेतजमिनीचा वापर इतर कुठल्याही दुसऱ्या कामासाठी, म्हणजेच घर बांधणीसाठी, कॉम्प्लेक्स करण्यासाठी, रिसॉर्टसाठी किंवा इंडस्ट्रीयल पर्पजसाठी रूपांतरित करण्याच्या पूर्ण प्रक्रियेला आपण एन ए असं म्हणतो, नॉन ॲग्रिकल्चर. आता आपण हे बघूया की एन एचे कुठले कुठले प्रकार आहेत. साधारणतः एन एचे तीन मुख्य प्रकार आहेत. N A for the residential purpose म्हणजे घर बांधणीसाठी, N A for the commercial purpose म्हणजे व्यवसायासाठी, N A for the industrial purpose म्हणजे कारखान्यासाठी. आपल्या गरजेनुसार आपण जमिनीचा कुठल्या पद्धतीने वापर करायचा आहे हे ठरवल्यानंतर आपण कुठल्या एन एमध्ये आपण ती कन्वर्ट करायची हे निश्चित होतं मित्रांनो. आता आपण तिसरा प्रश्न असा आहे की कुठले कुठले कागदपत्र आपल्याला एन ए करण्यासाठी लागणार आहेत हे आपण समजून घेऊया. तर एन ए करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जमिनीचा सातबारा हवा आहे मित्रांनो, आणि तोही लेटेस्टवाला लागणार आहे. दुसरं, आपल्याला जमिनीचा आठ अ लागणार आहे. तिसरं, धारकाचे आधार कार्ड, ज्याची जमीन आहे त्या धारकाचा आधार कार्ड लागणार आहे. त्याच्यानंतर जमिनीची मोजणी लागणार आहे मित्रांनो, किंवा मोजणीची जी शीट असते ते लागणार आहे. त्यानंतर आपल्याला जमिनीचा एन ओ सी लागणार आहे. ग्रामपंचायतचे जे एन ओ सी असतात किंवा नगर परिषदांचे जे एन ओ सी आहेत ते एन ओ सी आपल्याला लागणार आहेत. पाणी, वीज, रस्ता यांचे पण प्रत्येक विभागाकडूनचे एन ओ सी आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर जमिनीचा मोजणी करण्याचा जो तलाठी किंवा इथला आहे त्याचा भूमापनचा नकाशा आपल्याला लागणार आहे. तसेच जमिनीच्या लगत जर रस्ता जाणार असेल तर राईट टू वे याच्या रस्त्याचा जो आहे तर त्या संदर्भातचा आपल्याला पुरावा लागणार आहे. त्यानंतर जमिनीचा आपल्याला वेगवेगळ्या विभाग विभागाकडून जो अहवाल आहे तो अहवाल आपल्याला घ्यावा लागणार आहे. त्यानंतर आपल्याला हे सर्व डॉक्युमेंट्स एका फाईलमध्ये तयार करून, तसेच आपल्याला मोठ्या प्रोजेक्टसाठी इन्व्हायरमेंट क्लिअरन्स सुद्धा लागतं. जर मोठा प्रोजेक्ट जर का आपल्या जमिनीवर आणायचा असेल तर आपल्याला इन्व्हायरमेंट क्लिअरन्सची पण परमिशन लागते. तसेच आपल्याला टाउन प्लॅनिंगची सुद्धा मंजुरी लागते.
नगररचना विभाग यांची सुद्धा मंजुरी लागते. तर अशा सर्व प्रकारच्या आपल्याला एन ओ सीज किंवा मंजुरी प्रत्येक विभागाकडून घ्यावी लागते आणि त्यानंतरची संपूर्ण प्रक्रिया काय आहे ते आपण बघू. आता आपण एन ए करायचं असेल तर त्यासाठीची कुठली प्रक्रिया आहे? सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एन एचा अर्ज जो आहे तो अर्ज आपल्याला एस डी ओ म्हणजे कलेक्टर ऑफिसला सबमिट करावा लागेल आणि वरच्या सर्व डॉक्युमेंटची एक एक प्रत त्याला जोडावी लागेल. तर हा एन एचा अर्ज आपल्याला करावा लागेल. त्यानंतरची पुढची स्टेप अशी आहे मित्रांनो की कलेक्टर ऑफिसमधून किंवा गाव तलाठी जे आहेत ते आपल्या जमिनीची मोजणी करणार आहेत आणि मोजणीचा जो अहवाल असेल तो तिकडे जोडणार आहेत. त्यानंतर काय आहे मित्रांनो, त्यानंतर आपल्या जमिनीवर काही वाद आहे का किंवा दुसऱ्या कुठल्या एन ओ सी पेंडिंग आहेत का हे बघितले जाईल मित्रांनो. आणि त्यानंतर जर आपल्या ज्या एन ओ सी आहेत म्हणजे ग्रामपंचायतकडून ज्या घ्यायच्या एन ओ सी आहेत किंवा पाणीपट्टी, वीजपट्टी किंवा दुसऱ्या कुठल्याही आपल्या ज्या पेंडिंग गोष्टी आहेत हे आपल्या एन ए करण्यापूर्वी सगळ्या मागवल्या जातात. आणि सगळ्यात अंतिम असं आहे मित्रांनो की कलेक्टर ऑफिसला हा अर्ज आल्यानंतर सर्व डॉक्युमेंट आल्यानंतर त्याचं व्हेरिफिकेशन होतं आणि व्हेरिफिकेशन झाल्यानंतर जर कलेक्टर ऑफिसला आणखीन कुठल्या विभागाची जर का परमिशन किंवा अहवाल पाहिजे असेल तर त्यांना हा पाठवला जातो की ही जागा एन ए करण्यासाठी आलेली आहे आणि आपलं काही जर ऑब्जेक्शन असेल तर आपण पाठवावं. त्यामुळे पंधरा ते वीस दिवस ह्या प्र ह्या गोष्टीमध्ये लागतात. आणि हे सगळे डॉक्युमेंट्स आल्यानंतर कलेक्टर ऑफिसला तपासणी झाल्यानंतर जर डॉक्युमेंट्स पूर्ण योग्य असतील तर आपल्याला दोन ते सहा महिन्यामध्ये एन एची ऑर्डर ही कलेक्टर ऑफिसमधून मिळून जाते. तर ही संपूर्ण प्रक्रिया एन ए करण्याची अशी आहे मित्रांनो. आता आपण समजून घेऊया की कुठल्या चुका आपण एन ए करताना करायला नाही पाहिजे. आपण वादग्रस्त जमिनीचा एन ए करण्यासाठी द्यायला नाही पाहिजे, ही पहिली चूक. त्यानंतर आपण जमिनीची पूर्ण मोजणी सरकारी केल्याशिवाय त्या जमिनीचा एन ए करायला द्यायची नाही आहे. जर वाटप झालेलं नसेल जमिनीचं तर त्या जमिनीचं एन ए सुद्धा आपण करायला नाही पाहिजे. तर ह्या गोष्टी आहेत मित्रांनो की ज्या आपण एन ए करण्यासाठी पाळल्या पाहिजे. धन्यवाद.